मानकुंवरबेन लालचंद दोशी सार्वजनिक ताक केंद्राची नोंदणी सन 1976 मध्ये करण्यात आली. त्याद्वारे 3 एप्रिल 2022 रोजी अकोला येथील राजू रोहित दोशी यांच्या हस्ते मोफत ताक वाटप सुरू करण्यात आले. यावेळी जयश्रीबेन दोशी यांच्यासह दोशी परिवाराचे सदस्य उपस्थित होते. ताकामुळे शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत होते. पचन सुधारण्यास उपयुक्त. जास्त मसालेदार अन्न खाल्ल्यानंतर होणारी जळजळ शांत करण्यासाठी ताक फायदेशीर असते. अन्न खाल्ल्यानंतर ताक प्यायल्याने अतिरिक्त चरबी जमू देत नाही. कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन बी आणि पोटॅशियमच्या गुणधर्मांनी समृद्ध असते. हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून हे ताक केंद्र 1976 पासून सलग 47 वर्ष सुरू आहे. कोरोनाच्या 2 वर्षाच्या काळात ताक वितरण बंद ठेवण्यात आले होते. दरवर्षी उन्हाळ्यात 3 महिने ताक वितरण सुरू असते. तर यावर्षी 180 लिटर दहीपासून रोज सकाळी 6 वाजल्यापासून 900 लिटर ताक तयार करून नागरिकांना वितरित केले जाते. यावर्षी शिधापत्रिकेवर 700 कुटुंबाची नोंदणी झाली. या रेशन कार्डवरील सदस्यांची संख्या पाहून ताक प्रति सभासद एक पाव अंतर्गत वाटप केले जाते, अशी माहिती ताक केंद्राचे अध्यक्ष महेंद्र अमृतलाल शहा यांनी दिली.
तर लालचंद दोशी छाछ केंद्र हा उपक्रम कमीत कमी 47 वर्षापासून चालू आहे आणि याच्यामध्ये भेदभाव न करता सर्व समाजातील लोक ताक घ्यायला इथे येतात. विशिष्ट समाजासाठी हा उपक्रम नाही आहे. याच्यामध्ये गोरगरिबापासून प्रत्येकजण छाछ केंद्रामध्ये येऊन छाछ घेतो आणि हा उपक्रम उन्हाळ्यामध्ये चालू असल्याकारणानं प्रत्येकाला ताकाची फार आवश्यकता असते आणि प्रत्येक घरी घरी काही गरीब लोक असे त्यांना काही मिळत नाही, ते इथून छाछ नेतात घरी, त्या घरी त्या ताकामध्ये पोळी किंवा भाजी पोळी मिसळून ते खातात. त्याच्यामुळे हा उपक्रम इतका प्रसिद्ध झाला की प्रत्येकाला याची आवश्यकता आहे. आणि सकाळी तुम्ही पाहसाल तर की प्रत्येकजण लाईनमध्ये उभून शिस्तबद्ध पद्धतीने ताक नेतात आणि यांचे जे ट्रस्टीगण आणि सदस्य आहे ते आपला उपक्रम आनंदाने 47 वर्षापासून सुरू आहे आणि सगळ्यांना याही शुभेच्छा आहे की हा उपक्रम सदैव पुढे चालू राहो.
दररोज 700 कार्ड धारकांना ताक वितरित केले जाते. त्या अंतर्गत दररोज कार्डवर ताक वाटप केले जाते. याला शहरवासियांचा चांगला प्रतिसाद मिळत असून संपूर्ण खामगाव शहरातील सुमारे 400 महिला व पुरुष रांगेत उभे राहून ताक घेतात. मानकुंवरबेन लालचंद दोशी सार्वजनिक ताक केंद्राचे अध्यक्ष महेंद्र शहा, प्रफुल्ल कमानी, हसमुख कमानी, भिकू संघराजका, पिनेश कमानी, कपिल दोशी, कीर्तिकुमार खियोशिया, विधी सल्लागार VY Deshmukh या सर्व सदस्यांनी निस्वार्थपणे सकाळी 5 वाजल्यापासून ताक वितरण कामाला सुरुवात करतात. विशेष म्हणजे आजपर्यंत एकाही सदस्याने त्यांच्या घरी ताक नेले नाही, अशी माहितीही महेंद्र शहा यांनी दिली आहे.
1976पासून सुरू झालेलं आहे आणि ते श्रीमती मानकुंवरबेन दोशी यांच्या माध्यमातून आणि यांच्या प्रेरणेतून साकार झालेलं आहे.
7।
आजपर्यंत यामध्ये वेगवेगळे विश्वस्त होऊन गेलेले आहेत. सद्यस्थितीमध्ये असलेले विश्वस्त म्हणजे आजचे जे अध्यक्ष आहेत ते श्री महेंद्र भाऊ शहा, तसेच याचे उपाध्यक्ष जे आहे ते प्रफुल्ल भाऊ कमानी, सचिव जे आहे ते आहे हसमुख कमानी आणि बाकीचे जे विश्वस्त आहेत त्याच्यामध्ये
हसमुख कमानी.
कार्डमध्ये ताक घेऊन घ्या.
कार्ड बंद हो गया, छाछ
डॉक्टर बोराजी
मालूम है इतने साल से लेने आते तुमको मालूम नहीं क्या?
आणि जगदीश स्टीलचे श्री भिकूभाऊ, त्यानंतर
तुम पहली बार आ रहे क्या? इतने साल से देख रहा ना मैं आपको, तुम जल्दी आना चाहिए बेटा,
दिनेश कमानी,
जल्दी आ जाया करना.
फिलोशियाजी आणि VY Deshmukh, तसेच
बस बस बस, पैसा नहीं बोल रहा हूँ, बस तुमको जितने दे दे देना, देना पड़ता ना फिर हमको वापस नहीं कर रहे ना आपको इसके लिए.
मेहताजी,
नगीन भाई.
नगीन मेहता.
नगीनभाई मेहता असे एकंदरीत जवळजवळ 12-13 विश्वस्त याच्यामध्ये हल्ली काम करतायत.
5
सकाळी 5:30 वाजतापासून तर 7 वाजेपर्यंत हा उपक्रम सुरू असतो. कमीत कमी दररोज 1000 ते 1200 लिटर ताक हे मोफत वाटले जाते आणि खामगावातील वेगवेगळ्या भागातून सतीफैल, शंकरनगर, घाटपुरी आणि आजूबाजूचे लोक परिसरातून अनेक लोक येतात आणि ह्या परिस्थिती ह्या ताक वाटपाचा फायदा घेतात.
6 चल बेटा 5 हो रहे, 6 का झंडा ना, 6 उसमें, इसमें 6.
आजच्या ह्या उन्हाळ्यामध्ये जिथे 18 ते 20 रुपये लिटर ताकाचे भाव आहे, तिथे ही संस्था मागील 47 वर्षापासून हा उपक्रम चालवत आहे. खामगाव ह्या नगरामध्ये असा हा पहिलाच उपक्रम आहे आणि याचे हे जनता लाभ घेते म्हणून ही विश्वस्त संस्थांना चालवण्यामध्ये अतिशय आनंद होत आहे.
चलो बेटा.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.